बकेटात धर, बकेटात धर, तिकडे धर बकेटात, तिकडे धर बकेटात. हा शिवाय द्यायलेस का? हे कपडे लय आहेत धुवायचे. येऊ हेवक हेव हेव कपडे हेवक. तिकडे धर, तिथे धर, बकेटात धर का. सोड सोड असं सोड. तू टोपल्यात धरायचं तर खाली टाकाले पाणी. टोपल्यात धर का युवी, समोरच्या टोपल्यात, समोरच्या मोठ्या टोपल्यात, मोठ्या टोपल्यात धर, धर नास. तिथं धर का, समोरच्या टोपल्यात धर म्हणतात. कसं करायलंय झप.
ऐक ना माझे लिकरू मा ऐक ना तर ऐक ना, एवढं लिकरू हे करू आले इतकं.
युवी ए युवी पाणी भरायलेस? आई खाली ए बकेटात, बकेटात सोड, बकेटात सोड. पाय धुवायलेस होय? बकेटात सोड, बकेटात सोड ग युवी, मार खातेस बघ. बकेटात सोड पाणी. बकेट कोणता आहे? बकेट अरे बकेटात सोड. कपडे वल्ले होतात बघ, मार खातेस बघ. तेव्हा बाबा बकेटात सोड, बकेटात सोड. माय माझं बाळ पिऊ नको, सर्दी झाली आधीच. बकेटात सोड ग युवी, मार खा. बकेटात सोड म्हणलेलं कळना गेले. त्यो काय काय ते पाणी बकेटात सोडायचं, मग टोपल्यात सोडायचं.
तुला लय भरा वाटते का पाणी? आ भरू दे आता, चल तिकडं.